नमस्कार मंडळी, श्री काशी विश्वनाथ मंदिर परिसरातनं आपलं सर्वांचं स्वागत करतो. काल रात्री अयोध्येतून वाराणसीला पोहोचलो आणि आज सकाळी श्री काशी विश्वनाथाचं दर्शन घेऊन आज आपल्या वाराणसीच्या व्लॉगला सुरुवात करत आहे.
मंडळी, आजच्या व्लॉगचा विषय थोडा वेगळा आहे. विषय असा आहे की आपण जर वाराणसीमध्ये येणार असाल तर आपल्याकडे असलेला जो वेळ आहे त्या वेळेत आपण कोणकोणत्या महत्त्वाच्या ठिकाणी जाऊ शकतो याचं आपल्याला नियोजन करता यावं म्हणून हा एक छोटासा प्रयत्न करत आहे. मी वाराणसीमध्ये 2 दिवस होतो आणि या 2 दिवसात मी कशा पद्धतीनं वाराणसी नगरीत फिरलो हे मी आपल्याला या व्लॉगमधनं सांगणार आहे. मी वाराणसीमध्ये येण्यापूर्वी इथं ज्या स्थानांना भेटी द्यायच्या, ज्या ठिकाणी जायचं आहे त्याची यादी केली होती आणि ह्या सर्व स्थानांची माहिती मी आपल्याला या व्लॉगमधनं देणार आहे. आज माझी दिवसाची सुरुवात झाली आहे ती पहाटे 4:30 वाजता. मी उठलो, आंघोळ केली आणि पोचलो ते अस्सी घाट या ठिकाणी. मित्रांनो, अस्सी घाटावर रोज सकाळी 5 वाजता होते ती गंगा आरती. हा सोहळा साधारण 1 तासभर चालतो, पण हा अनुभव पण खूप सुंदर असतो. गंगा आरती जशी समाप्त होते तोपर्यंत सूर्योदय झालेला असतो आणि त्यावेळेस हा संपूर्ण प्रदेश उजेडात न्हावून निघालेला असतो. आरती समाप्त होताच आपण अशा नौकेमधून गंगा नदीतून प्रवास करू शकतो. ज्यांना श्री काशी विश्वनाथ मंदिरात जायचंय त्या व्यक्तींना अशा या बोटी काशी विश्वनाथ मंदिर कॉरिडॉरची जी पाठीमागची बाजू आहे, म्हणजे मणिकर्णिका घाटाची इथली बाजू आहे, तिथं पण सोडतात. आणि ज्यांना नुसतं माझ्यासारखं फिरून यायचंय ते संपूर्ण गंगा नदीतून शेवटचा जो म्हणजे नमो घाट आहे तिथपर्यंत घेऊन जातात. तिथे एक 15 मिनिटं बोट थांबते आणि पुन्हा घाटावरती आणून सोडतात. आणि अशा या अनोख्या बोट सफरीसाठी प्रति व्यक्ती 200 रुपये घेतात. बोटीचा प्रवास झाल्यानंतर मी निघालो ते रामनगर किल्ला या ठिकाणी जाण्यासाठी आणि त्यासाठी या पुलावरनं मी गंगा नदीच्या पलीकडच्या तीरावर गेलो, कारण मला गंगा स्नान करायचं होतं. गंगा नदीच्या प्रवाहात उतरलो, तिथं स्नान केलं आणि मग तिथून बाहेर आलो. बाहेर आल्यावरती रामनगर किल्ल्याची जी पाठीमागची बाजू आहे तिथं बोट उभी होती आणि अशा एका बोटीतून मी गंगा नदी पार केली. आणि त्याच वेळेस माझ्याकडे असलेल्या कॅनमध्ये, बाटल्यांमध्ये गंगाजल पण घेतलं. अवघ्या 10 मिनिटात मी पलीकडच्या किनाऱ्यावरती पोचलो आणि यासाठी माझ्याकडनं त्यांनी 50 रुपये घेतले.
दुपारी जेवण करून मी थोडा वेळ आराम केला आणि संध्याकाळी 4:30-5च्या सुमारास मी पुन्हा बाहेर पडलो. आज मी आता आलोय ते गंगा आरती, संध्याकाळची जी गंगा आरती होती त्या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी. त्यासाठी आपण येतो वाराणसीमधला गदोलिया चौक. मंडळी, हा गदोलिया चौक वाराणसीतला सगळ्यात प्रमुख चौक आहे. या चौकातून आपल्याला वाराणसीमधले असलेले सर्व प्रमुख घाट इथं जाता येतं आणि काशी विश्वनाथ मंदिराचं जे प्रवेशद्वार आहे तिथे पण इथून आपण जाऊ शकतो. घाटावरती आज प्रचंड गर्दी होती आणि गंगा आरती सुरू व्हायला पण अजून भरपूर वेळ होता, म्हणून मग मी तेवढ्या वेळेत म्हणजे आरती सुरू होईपर्यंत काशीविश्वनाथकॉरिडॉर जो आपण म्हणतो तिथं जायचा निर्णय घेतला. चला तर मग मी तुम्हाला काशीविश्वनाथकॉरिडॉर दाखवतो. आपण आता प्रवेश केलाय तो कॉरिडॉरमध्ये आणि ही कॉरिडॉरच्या आतली बाजू आहे. आणि हा जो संपूर्ण परिसर आहे म्हणजे ह्या द्वारापासून महादेवाच्या मंदिरापर्यंत म्हणजे काशी विश्वनाथ मंदिरापर्यंतचा जो परिसर यांनी केलेला आहे याला काशीविश्वनाथकॉरिडॉर म्हणतात. इथून मंदिराकडे जाण्यासाठी आपण या अशा पायऱ्यांचाही वापर करू शकतो किंवा याच्या शेजारी असलेल्या या अशा एस्केलेटर्समधनं वरपर्यंत आपण पोहोचू शकतो. काशी विश्वनाथ कॉरिडॉरमध्ये देखील अनेक छोटी मोठी असंख्य अशी मंदिरं आहेत. ही हजारो वर्ष जुनी मंदिरं आजही याचं इथे जतन करण्यात आलेलं आहे. त्याचसोबत आपल्याला इथं जगद्गुरू शंकराचार्य, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर आणि भारतमाता यांच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. काशी विश्वनाथ कॉरिडॉरमध्ये येणाऱ्या हजारो भाविकांना डोळ्यासमोर ठेवून इथं आता एक छोटा फूड कोर्ट उभारण्यात आलेला आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत म्हणजे अगदी नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत भाविकांची सोय व्हावी म्हणून ही व्यवस्था करण्यात आली आहे. याच फूड कोर्टच्या थोडं पुढं आपण आलो की आपल्याला हे प्रशस्त प्रवेशद्वार दिसतं. याला म्हणतात गेट क्रमांक 1 आणि इथून आपण काशी विश्वनाथ मंदिराचं दर्शन घेऊ शकतो. याच कॉरिडॉरच्या एका भागामध्ये आपल्याला सुंदर सभामंडप बांधलेला दिसतो आणि इथं उभं राहून आपल्याला गंगा नदीच्या घाटाकडचा जो परिसर आहे तो आपल्याला खूप व्यवस्थित पाहता येतो. दुसरी एक गोष्ट अशी आहे, जर आपण काशी विश्वनाथ कॉरिडॉर पाहण्यासाठी येणार असाल तर इथं संध्याकाळच्या वेळेत यावं. दिवसा उजेडी गंगाकाठचा संपूर्ण प्रदेश उन्हानं बऱ्यापैकी तापतो. मी आलो तोपर्यंत गंगा आरतीला सुरुवात झाली होती. माझ्या आधीच हजारो लोक इथं सामील झालेले होते. भरपूर गर्दी होती आणि गंगा आरती समाप्त झाल्यानंतर मी माझ्या यादीतलं जे दुसरं ठिकाण होतं म्हणजे श्री दत्तात्रेयमठ इथं जाण्यासाठी निघालो. दत्तात्रेयमठ आहे नारद घाटावरती आणि नारद घाट म्हणजे राजाघाटमधनं पायऱ्या चढून जेव्हा आपण वर येतो तेव्हा आपल्याला या दत्तात्रेय मठाची पाटी दिसते.
वाराणसीमधलं दत्तात्रेयमठ हे ते स्थान आहे जिथं नरसिंह सरस्वती महाराजांना श्रीकृष्ण सरस्वतींनी संन्यास दीक्षा दिली होती. इथं ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर नरसिंह सरस्वती महाराजांनी उत्तरेत म्हणजे बद्री केदारनाथकडे प्रयाण केलं होतं. इथं गुरु दत्तात्रयांचं एक सुंदर छोटंसं मंदिर आहे. त्याचसोबत या जागेमध्ये आज एक छोट्या गुरुकुल पद्धतीचं विद्यालय आहे जिथं विद्यार्थी वेदशास्त्रांचा अभ्यास करतात. त्याचसोबत ह्याच जागेमध्ये नारदांनी स्थापन केलेलं नारदेश्वर शिवलिंग पण आपल्याला पाहायला मिळतं.
सगळ्यात मोठी गोष्ट आज इथं काशीमध्ये आपल्याला पाहायला मिळते ती म्हणजे साक्षात अनुसूया माता अत्रेय ऋषींनी जे स्थापन केलेले हे शिवलिंग आहे तिथं.
दत्तात्रय मठातलं दर्शन घेऊन मग मी बाहेर पडलो तोपर्यंत रात्रीचे 9-9:30 वाजले होते. आणि आज माझ्या यादीतलं अजून एक हे ठिकाण होतं म्हणजे काशी चाट भंडार. वाराणसी नगरीचं हे प्रसिद्ध असं हे दुकान आहे आणि इथं प्रचंड गर्दी असते. इथं असलेले विविध प्रकार यांचा आस्वाद घेतला आणि आजचा दिवस माझा इथं समाप्त झाला. मित्रांनो, काल आपण काशी विश्वनाथ कॉरिडॉरमध्ये गेलो होतो. मंदिरात मी अजून गेलेलो नाही, म्हणून आज सकाळी लवकर उठून आज कालभैरवाचं दर्शन घेण्यासाठी बाहेर पडलो. काशी नगरीचे रक्षक श्री कालभैरव. श्री कालभैरवाचं दर्शन घेतल्याशिवाय आपली काशीची यात्रा ही पूर्ण होत नाही. त्यामुळे आज सकाळी उठून मी पहिलं कालभैरवाचं दर्शन घेण्यासाठी इथे आलो. श्री कालभैरवाचं मंदिर हे वाराणसी नगरीमधल्या अत्यंत छोट्या निमुळत्या अशा जागेमध्ये आणि इथे येण्यासाठी आपल्याला वाराणसीच्या या अशा गल्लीबोळांमधनं प्रवास करावा लागतो.
कालभैरवाचं दर्शन घेऊन आता निघालोय काशी विश्वनाथ मंदिराकडे.
काशी विश्वनाथ मंदिराचं गेट क्रमांक 4. मी आता इथं आलोय. इथं मिळतात ते मंदिरात जाण्यासाठीचे शीघ्र दर्शनाचे पासेस आणि अशा पासेसचं एक काउंटर या गेट क्रमांक 4च्या इथं उभं करण्यात आलेलं आहे. आपण आपले 300 रुपये भरून हा पास घेऊन इथून आतमध्ये जाऊ शकतो.
ही दर्शनाची लाईन आहे पासवाल्यांची आणि इथून मग आपण असं पास घेऊन आतमध्ये येतो आणि इथून या लाईनीतून आपल्याला आतमध्ये सोडतात.
आपण आतमध्ये आलात की इथं मोबाईल फोन्सचे लॉकर्स आहेत, इथं फक्त फोन ठेवून घेतात. महादेवाला जर आपल्याला अभिषेक करायचा असेल दुधाचा तर इथं असं 10 रुपयाच्या ह्याच्यात दूधही मिळतं. त्यासोबत इथं असे प्रसादाचे काउंटर आहेत, आपण घरी प्रसादही घेऊन जाऊ शकतो.
काशी विश्वनाथाचं दर्शन घेऊन बाहेर येईपर्यंत साधारण 1 तास लागला. माझ्याकडे पास होता तरीही 1 तास लागतो, कारण मंदिराचा आतला जो परिसर आहे तिथं असंख्य मंदिरं आहेत आणि त्या मंदिरांचं दर्शन घेऊन आपण मग बाहेर पडतो. ते मी जिथून पास घेऊन आतमध्ये आलो होतो त्याच ठिकाणावरनं मी बाहेर पडलो. काशी विश्वनाथ कॉरिडॉरला लागूनच आहे मणिकर्णिका घाट. गंगा नदीच्या किनाऱ्यावर असलेले जे 84 घाट आहेत त्यातलाच मणिकर्णिका घाट हा पण एक महत्त्वाचा घाट आहे. याच घाटाला लागून आहे प्रसिद्ध असं रत्नेश्वर महादेव मंदिर. वर्षातला बराच काळ हे मंदिर पाण्यात असतं आणि फक्त उन्हाळ्यामध्ये याच्या गर्भगृहामध्ये आपल्याला प्रवेश करता येतो, जेव्हा गंगा नदीचं पाणी हे ओसरतं, कमी होतं. याच मंदिराच्या शेजारी घाटावरती आपल्याला हे एक अनोखं मंदिर पाहायला मिळतं. मित्रांनो, काल रात्री आपण नारद घाटावरती दत्त मठात गेलो होतो. त्या दत्तात्रय मठात कृष्ण सरस्वतींनी नरसिंह सरस्वती महाराजांना संन्यास दीक्षा दिली होती आणि हे ते स्थान आहे जिथं साक्षात दत्तात्रयांनी कृष्ण सरस्वतींना दर्शन दिलं होतं आणि या दत्तात्रय पादुका म्हणून ओळखल्या जातात. आणि या ठिकाणी दत्तात्रय पादुकांची स्थापना श्रीकृष्ण सरस्वतींनी केलेली आहे. दत्तात्रय पादुकांचं दर्शन घेऊन मी आता निघालोय मीर घाटावर जाण्यासाठी. मंडळी, काशी विश्वनाथ नगरी हे फक्त एक मोठं ज्योतिर्लिंग नाही तर एक मोठं शक्तिपीठ पण आहे. जसं मदुराईमध्ये मीनाक्षी, कांचीमध्ये कामाक्षी, तशी काशीमध्ये विशालाक्षी असं एक खूप मोठं शक्तिपीठ स्थापित आहे. हे ते स्थान आहे जिथं मा सतीचं उजवा कान पडला होता. त्याचसोबत स्कंद पुराणात सांगितलं गेलंय की साक्षात काशी विश्वनाथ दररोज रात्री या मंदिराच्या गर्भगृहात विश्रांतीसाठी येतात. तसेच कांचीच्या शंकराचार्यांनी इथं स्थापन केलेलं खूप सुंदर असं श्रीयंत्र देखील आपल्याला पाहायला मिळतं. तसेच नवगौरींपैकी पाचवी असलेली मा भगवती म्हणून विशालाक्षी देवीला मानलं जातं. अशा या साक्षात महापार्वती स्वरूपाचं दर्शन घेतल्याशिवाय आपली काशी यात्रा पूर्ण होत नाही अशी पण एक मान्यता आहे. आणि त्यामुळे या मंदिरामध्ये आपल्याला दक्षिणेतून आलेले बरेच भाविक इथे दिसतात. विशालाक्षी मंदिराच्या थोडे पुढे गेल्यावरती उजव्या हाताला आहे अन्नपूर्णा देवीचं मंदिर आणि या मंदिरामध्ये आपल्याला महाप्रसाद पण घेता येतो.
मंडळी, आपली ही महत्त्वाची स्थानं झाल्यानंतर आपल्याला एखादा दिवस जर असेल, वेळ असेल तर आपण ऑटो करून वाराणसीमधल्या इतर महत्त्वाच्या मंदिरांमध्ये जाऊ शकतो. त्यातलं एक आहे श्री मणी मंदिर. श्री मणी मंदिराचा परिसर अत्यंत सुंदर आणि भव्य आहे. मंदिर बाहेरून साधं वाटतं, पण आपण जसा आतमध्ये प्रवेश करतो तसा हा भव्य असा हा सभामंडप आपलं स्वागत करतो आणि सभामंडपाच्या दुसऱ्या टोकाला प्रभू श्री राम लक्ष्मण सीता विराजमान आहेत. याच मंदिरात आपल्याला 108 शिवलिंगांचंही दर्शन होतं. इथून मग आपण जाऊ शकतो ते आदिशक्ती मा दुर्गाच्या मंदिरामध्ये. वाराणसी शहराच्या इतिहासामध्ये ह्या मंदिराला एक महत्त्वाचं स्थान आहे. असं सांगितलं जातं की 18व्या शतकात बंगालच्या महाराणी राणी बाबनी यांनी हे मंदिर बांधलं होतं आणि याच्या शेजारी असलेला जो कुंड आहे त्या कुंडामध्ये थेट गंगेतून पाणी येत असे. दुर्गामाता मंदिरातून निघाल्यावर आपण थोड्याच वेळात पोहोचलो ते श्री तुलसी मानस मंदिरात. अत्यंत भव्य अशी ही इमारत आपलं लक्ष वेधून घेते, कारण या इमारतीच्या बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणात संगमरवराचा वापर करण्यात आलेला आहे. 1964 मध्ये पूर्ण झालेल्या या मंदिराचं काम बंगालचे एक मोठे व्यापारी श्री ठाकूरदास सुरेका आणि कुटुंबियांनी मिळून हे मंदिर उभारलं. वाल्मिक ऋषींनी लिहिलेलं रामायण हे संस्कृत भाषेत होतं आणि त्याचा अनुवाद नंतर श्री तुलसीदास गोस्वामींनी अवधी भाषेत केला. आज या मंदिराच्या भिंतींवरती संपूर्ण रामायण संगमरवरी दगडामध्ये हिंदी भाषेमध्ये कोरण्यात आलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि याच कारणास्तव वाराणसीमधलं हे अत्यंत महत्त्वाचं एक मंदिर मानलं गेलेलं आहे. अशा या सत्यनारायण तुलसी मानस मंदिरात बराच वेळ थांबून मग इथून मग मी बाहेर पडलो ते बनारस हिंदू युनिव्हर्सिटी म्हणजे BHUच्या कॅम्पसमध्ये असलेल्या विश्वनाथ मंदिरात जाण्यासाठी. मित्रांनो, बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये असलेलं हे बाबा विश्वनाथ मंदिर एकेकाळी काशी विश्वनाथ मंदिरानंतर याचं एक महत्त्वाचं स्थान होतं. हा तो काळ होता जेव्हा काशी विश्वनाथ मंदिरापर्यंत पोचणंही जाणंही शक्य नव्हतं आणि म्हणूनच या कॅम्पसमध्ये एक सुंदर भव्य दिव्य असं मंदिर उभारण्यात आलं. आणि आज देखील वाराणसीमध्ये येणारा प्रत्येक भाविक हा आवर्जून बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमध्ये असलेल्या या विश्वनाथ मंदिराला आवर्जून भेट देतो.
बनारस हिंदू युनिव्हर्सिटीमधल्या श्री विश्वनाथाचं दर्शन घेऊन आता मी निघालो ते वाराणसीमधल्या अजून एका महत्त्वाच्या मंदिरात आणि याला म्हणतात संकटमोचन हनुमान मंदिर. संकटमोचन मंदिर हे संत रविदास चौकाच्या अगदी जवळ आहे, म्हणजे आपण तिथून चालत देखील येऊ शकतो आणि हा मंदिर परिसर पण अत्यंत सुंदर आहे. काही वर्षांपूर्वी या परिसरात एक घटना घडल्यामुळं आज सुरक्षेच्या कारणास्तव संकटमोचन मंदिरात मोबाईल फोन वगैरे नेण्याला परवानगी नाही. संकटमोचन मंदिरात श्री हनुमानाचं दर्शन घेऊन आपण बाहेर पडतो आणि थोड्याच अंतरावरती आपल्याला हे त्रिदेव मंदिर पण पाहायला मिळतं. या मंदिरामध्ये आपल्याला प्रामुख्याने राजस्थानमधल्या देवी देवतांची जी पूजा अर्चा होते त्यांचा इथं प्रभाव जास्त दिसतो आणि त्यांच्या मूर्त्या इथं दिसतात. तिथून मी आलो ते बटुक भैरवाच्या मंदिरामध्ये. असं मानलं जातं की हे बटुक भैरवनाथाचं जे मंदिर आहे हे श्री भैरवनाथाच्या बाल्यावस्थेत असलेलं जे रूप आहे त्याचे हे मंदिर आहे आणि भैरवनाथाच्या बटुक अवस्थेत असलेले त्यांची इथं पूजा केली जाते.
वाराणसीच्या रामनगरमधला रामनगरफोर्ट आहे, तो बघायला आलोय. 80 रुपये इथं तिकीट आहे प्रति व्यक्ती. आणि आपण जर का सैनिक असाल, माजी सैनिक असाल, पोलीस खात्यात असाल तर आपल्याला 20 रुपये तिकीट आहे. आपल्याला आतमध्ये फोटोग्राफी नाही करतायत, पण एक आहे की बाहेरच्या या आवारातनं इथे शूटिंग करता येतं. याच्या पाठीमागच्या बाजूला गंगा घाट आहे. घाटावरनं आपल्याला गंगा नदी दिसते.
इथं आल्यावरती मला एक माहिती मिळाली, ते म्हणजे या भागाला व्यासकाशी म्हणतात आणि असं म्हणतात व्यासकाशीमधल्या या मंदिरांचं दर्शन घेतल्यावर आपली काशी यात्रा खऱ्या अर्थानं संपूर्ण पावते.
यात्रा करके लोग व्यासकाशी यात्रा करते, तभी काशी यात्रा संपूर्ण होती। व्यासकाशी में व्यास महर्षि विग्रह नहीं, व्यास महर्षि पूजित लिंगम दर्शन महात्मा होते। व्यासकाशी में दो मंदिर, यदि महाराज गारू पूजित लिंगम रामलिंगेश्वर, आगे को व्यास महर्षि पूजित लिंगम व्यासेश्वर। ये दो मंदिर दर्शन से काशी यात्रा व्यासकाशी यात्रा परिपूर्ण होती है। यदि महाराज गारू पूजित लिंगम, आगे को व्यास महर्षि पूजित लिंगम मूललिंगम, ये व्यासकाशी दर्शन से काशी यात्रा व्यासकाशी यात्रा परिपूर्ण।
मित्रांनो, असा होता माझा वाराणसीमधला हा प्रवास. मी ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या सर्व ठिकाणांची माहिती आपल्याला देण्याचा एक छोटा पण प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आपल्याला जर माझा हा प्रवास, माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया उद्या एका नवीन ठिकाणी नवीन प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.